आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र टुडे न्यूज मराठी या वृत्तवाहिनीवर. पाहूया महाराष्ट्रातील काही विशेष घडामोडी. परभणी दिल्ली येथे पार पडलेल्या कुस्ती स्पर्धेत अंडर एकोणीस या ओपन गटात परभणी शहरातील गंगाखेड नाका परिसरात राहत असलेल्या शेख खाजा शेख अमीन याने भारतात तिसरा क्रमांक पटकावत ब्रॉन्झ पदक मिळवले आहे. या स्पर्धा दिल्ली येथे पंचवीस ते एकोणतीस डिसेंबर दरम्यान पार पडल्या. आज परभणी येथील रेल्वे स्थानकावर त्यांचे राजे संभाजी मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष खासदार संजय जाधव व राजे संभाजी तालीमचे अध्यक्ष वस्ताद अण्णा डिगोळे यांच्या वतीने ढोल ताशाच्या गजरात भव्य स्वागत करीत सत्कार करण्यात आला. शेख खाजा याने या अगोदरही सातारा येथे झालेल्या कुस्तीच्या स्पर्धेत गोल्ड मेडल पटकावले आहे. आज त्याच्या या विजयाबद्दल राज डिगोळे, अर्जुन डिगोळे, पैलवान बिस्मिल्ला पठाण, पैलवान महेश सोनवणे, पैलवान जयदीप गित्ते, विकी खंदारे, अनिल आव्हाड, प्रणव भालेराव, कार्तिक कल्लप्पा, वैजेंद्र सोनटक्के, उत्कर्ष नदे, सुशील मोरे, निखिल शिंदे, नारायण अपशिंगे, अभि शिंदे, कान्हा ओपले आदी यावेळी उपस्थित होते. राजे संभाजी मित्र मंडळाच्या वतीने पैलवान शेख खाजा यास पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी राहुल धबाले, परभणी.
शेख अमीन यांचा मुलगा आहे आणि माझा हा आत्तेभाऊ पडतो. तो वयाच्या पंधराव्या वर्षापासून राजे संभाजी व्यायामशाळा ज्याचे वस्ताद अण्णा डिगोळे यांच्या तालीमध्ये सराव करतो आणि सध्या तो बारावीला शिकत आहे आणि बारावी शाळे शालेय स्पर्धेतून त्याची महा पहिले जिल्ह्यातून त्याच्यानंतर महाराष्ट्राला निवड झाली. महाराष्ट्रातून तो वीस तारखेला दिल्लीसाठी रवाना झाला होता, दिल्लीला नॅशनल गेमसाठी, आणि नॅशनल गेममध्ये तो तिसरा बसला, ब्रॉन्झ मेडल भेटलेला आहे. आणि त्याचा हा पहिलाच वर्ष होता आणि अक्षरशः हा मुलगा हा एक पंक्चर काढणाऱ्याचा मुलगा आहे आणि कुस्ती क्षेत्रामध्ये कुस्ती खेळण्यासाठी खूप पैसा लागतो, त्याला वेगळ्या प्रकारचा डाईट असतो आणि त्याला कष्ट फार लागतात. आणि आज हा एक गरिबीतून उभरता मल्ल आहे आणि आज सध्या त्याचं वय अठरा वर्षे बी पूर्ण झालेले नाहीत आणि अजून त्याचं भविष्य हे पुढे चालत राहणार आणि आपल्या परभणी जिल्ह्याचं नाव हा नक्कीच एक दिवशी हे देशामध्ये आणि बाहेर देशामध्ये नाव उज्ज्वल करणार आणि तो ऑलिम्पिक ऑलिम्पिकसाठी त्याची तयारी करणार. आणि मा माझी अशी इच्छा आहे की त्याने अण्णा डिगोळे यांच्या नेतृत्वाखाली आपल्या परभणी जिल्ह्याचा पूर्ण भारत आणि पूर्ण जगामध्ये नेतृत्व करावं आणि त्याच्यामध्ये तो क्षमता आहे. फक्त त्याला जे लागणारा डाईट आहे, त्याच्या वडिलांना तेवढं झेपत नाही, तरी पण आम्ही बरेचसे जण त्याला आर्थिक मदत करतो. आणि बरेचसे असे माझी इच्छा आहे की काही बरेचसे असे स्पॉन्सर निर्माण हो की त्यांनी ह्या शेख खाजाला की त्याच्या पुढील खर्चासाठी थोडंसं त्यांनी जर मदत केली, कोणी जर वट वटीत घेतले, जसे आमदार खासदार आहेत, ते इथले प्रतिष्ठित नागरिक आहेत, त्यांनी जर असे गोरगरिबांचे मुलं जर त्यांनी त्याच्या त्याच्याकडून त्यांना स्पॉन्सर केलं तर त्याचं बी नाव होईल, आमच्या राजे संभाजी व्यायामशाळेचं बी नाव होईल आणि त्याच्या वडिलाचे स्वप्न पूर्ण होईल आणि हा आपल्या भारतात नेतृत्व करेल. मी पण एक पैलवानच आहे, मी पण राजे संभाजी व्यायामशाळेमध्येच कुस्ती के केलेली आहे आणि त्याच्याकडूनच खेळून मी दोन हजार सात मध्ये मा परभणी जिल्ह्यात पोलीस दलामध्ये मी दाखल झालेले. माझ्या हिशोबानं मी जे माझ मी माझं लहानपण कुस्तीमधून गेल्यामुळं मी बरेचसे अर्थसहाय्य माझ्या ह्याच्यातून जे होते ते करतो. माझी अशी सर्वांना विनंती आहे परभणीकरांना की अशा होतकरू मुलांना जे गरीब घरचे आहेत त्यांना योग्य वेळी मदत करावे, कारण कुस्तीसाठी खूप खर्च लागतो.